राशीन, प्रभाग क्रमांक 2, राऊत वस्ती येथे ही काल रात्री घडलेली घटना. यामध्ये ज्या मातेने 9 महिने आपल्या मुलाला कोखात ठेवून जन्म दिला, त्याच मुलाने आपल्या आईवर हा प्राणघातक हल्ला केलेला आहे. ती महिला, वृद्ध महिला सध्याच्या घडीला सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगर येथे उपचार घेत आहे.
ह्या
मी आपणास पूर्णपणे व्हिडिओ कशा प्रकारे मारहाण करण्यात आलेली आहे ते दावण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आणि विशेष म्हणजे साधी नंतर हाणमार केल्यानंतर साधी विचारपूसही न करता फरार होणारे थोरला मुलगा म्हणजेच आरोपी सुरेश हिराचंद राऊत आणि किरण सुरेश राऊत हे अद्याप फरार आहेत.
व्हिडिओ काढून पाठवत्या पत्र्याला.
त्यांचेही फोटो मी आपल्यासमोर शेअर करत आहे. पाहू शकता, हे दोन आरोपी आहेत.